दरम्यान राज्यात सध्या अवकाळी पावसाचा धुमाकूळ सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. आज बुधवारी देखील राज्यातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. जळगावात देखील आज विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. नैऋत्य मान्सून साधारणपणे 1 जूनपर्यंत देशाच्या प्रवेशद्वाराजवळ म्हणजेच केरळ राज्याच्या टोकावर हजेरी लावतो. मात्र सध्या तयार झालेल्या परिस्थितीनुसार तो त्यापूर्वीच म्हणजेच 27 ते 28 मे दरम्यान केरळ किनारपट्टीवर पोहोचण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यानंतर 10 ते 12 दिवसात तो अरबी समुद्रात व तिथून महाराष्ट्रात धडकेल असा अंदाज आहे. महाराष्ट्रात यंदा मान्सूनचे आगमन 10 ते 12 जूनपर्यंत होण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. सध्या कन्याकुमारीच्या आसपास चक्रीवादळ स्थिती आहे. तसेच केरळ किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा असून त्याचा आस मराठवाड्यापर्यंत आहे. ही परिस्थिती मान्सूनच्या आगमनासाठी पूरक असल्याची माहिती हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली.